जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
शिवसेना शिंदे गटाचे मंत्री Sanjay Rathod यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेल्या संबंधांबाबत मोठं वक्तव्य केलंय. उद्धव ठाकरे आणि माझे आताही चांगले संबंध आहेत, त्यांचे फोन मला येत असतात, असा गौप्यस्फोट मंत्री Sanjay Rathod यांनी आज नांदेडमध्ये केला. विशेष म्हणजे त्यांनी बंजारा समाजाच्या बैठकीत बंजारा भाषेत असं संभाषण केलं. दरम्यान भाषण संपल्यानंतर Sanjay Rathod यांना या वक्तव्याबाबत विचारलं असता मात्र त्यांनी घुमजाव केला. मी असं बोललोच नाही, असं राठोड म्हणाले. जलसंधारण मंत्री Sanjay Rathod आज एका विवाह सोहळ्यासाठी नांदेड दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांच्या उपस्थितीत विष्णुपुरी येथील ग्रामीण पॉलिटेक्निक महाविद्यालयात बंजारा समाजाची बैठक पार पडली. यावेळी Sanjay Rathod यांनी अनेक खुलासे केले. मंत्रिमंडळाचे प्रगती पुस्तक काढलं आणि प्रगती पुस्तकात Sanjay Rathod नापास असं सांगितलं, पण मी कधी परीक्षा दिली नाही आणि कोणी पेपरही तपासले नाहीत, मग मी नापास कसा झालो? मी एकनाथ शिंदे यांना उठून सांगितलं, Sanjay Rathod कधीही नापास होऊ शकत नाही, मी तुम्हाला नापास करेल, तुम्हाला गोष्ट सांगत नाही. उद्धव ठाकरे यांच्यासोबत माझे आजही चांगले संबंध आहेत आणि मला उद्धव ठाकरे यांचे फोन सुद्धा येतात, असंही Sanjay Rathod पुढे बोलताना म्हणाले होते. दरम्यान त्यांच्या या वक्तव्याबाबत विचारलं असता त्यांनी घुमजाव केलंय, मी असं बोललोच नाही, असं मंत्री Sanjay Rathod म्हणालेत. राज्यात सर्व राजकीय पक्षाचे मत वेगवेगळे आहेत, पण त्यांच्यात कोणाचे देखील मनभेद नाहीये, तशा प्रकारचे संबंध सर्वांनी ठेवले पाहिजे, असं राठोड यांनी म्हटलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.